So hey what's up guys, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि आपली सुप्रभात झाली किचनमध्ये, कारण की आंघोळ झाला, झाडू झाली, लादी बसले राहिले, कारण की लाईट गेले, लादी सुकणार ना, मग ती ओली ओली राहील म्हणून लादी पुसली ना. चहा ठेवला माणसानं, दादा घेऊन गेला, मी डबल मला ठेवलं, कारण की चहा त्यांनी कमी ठेवला, तर मला ठेवले म्हणजे दादा थोडासा. आणि भाई समोसावाला भैया आलता त्या अंकल, त्या अंकल समोसा घेतला, चहा पिऊ समोसा खाऊ, लगे लाईट आली तर लादी बसीन, मग ते खरा होता. आणि आज एक शूट पण आहे आपला, शूटला जा तिकडं, कुठं आहे तो दाखवीन तुम्हाला गेल्यावर. आता सध्या चहा ठेवतो, नंतर तसे नंतर बघू.
पार्टनर देऊ?
ती मटकी
बाय डे
तुझे तर देऊ का? चापटा देऊ का? तुझे पार्टनर आले किडा खायला. आले आले आले
त्याला ऐकायला लागला. ए
आले आले. चापट देऊ?
ए काय तो तुझे पाटणाला खाजाले तो सांगतो ना, माझ्या पाटणावरती किरणा बसतो.
तुझे एक देऊ?
त्याला ते समजलं पण त्याला वाटलं खाजाले म्हणजे किडा आले.
इथे इथे ये, पहिले इथे ये.
दादूस तू मोबाईल फेकून मार ना. आमचा मोबाईल खराब आहे.
दे मोबाईलचा पटका दे,
नाही बाबा. कादेन बरं आमचं खराब आहे. दोघा पण मित्र एकदम ना दोघा.
मारलं तुला चापट.
होय.
हात तू
ते रिया, तुझ्या पाटला का खाजाले वाटतं.
तू कुत्रा आहे. हायस
तूच बरं, जो बोलतो ना तो जास्त.
नाही, तू बोलतो तो
तूच बोलतोस बरं, मी नाही बोलत.
तूच बोलतो. नाही, तूच बोलतोस, तूच बोलतोस, तूच बोलतोस,
काय ना काय ना बघू चल टपरी मार. ए बघू चल टपरी मार, टपरी
दे याला मारून दाखव, याला मार मारे मारे याला याला मारे, याला मारून दाखव.
मारून दाखव चल त्याला, मारून दाखव चल.
तूच बोलतो.
चल मित्रा याला मारताना माहिती पिटू त्याला मारून दाखव.
मित्र आहे ना,
तुझा फोडू मोबाईल,
याला मारून दाखव, मारून दाखव, मित्र आहेस के, त्याला मारून दाखव, तो मित्र आहेस ना ना त्याला मारून दाखव,
पिटू त्याला मारून दाखव.
त्याला मारून जावं.
मारून दाखव याला.
ए
काय तो उठल का बॅटला अरे नाही
बाबा
तुझे मारू.
ये इथं ये ये मारून दाखव तू.
उठ जा, उठ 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 उठ.
काय उठल का?
जा तू मारून दाखव ना, अरे मारून दाखव.
ये हिम्मत येते ये.
काही नाही, या बी हिंमत ना, आधा ग्राम बी हिंमत ना.
बघू जरा जावई पोऱ्या पण असतात असा.
तुला काय
दे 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 फटका, दे फटका,
हे माझी पोराची लागली इकडे.
दे फटका. फेक मोबाईल फेक ना तू, फेक फेक नवीन जाऊ फेक.
माझा तोबा पोरा
अरे फेक नवीन जाऊ फेक.
नाही नाही.
अरे तुला मारील, फेक तू पहिला मोबाईल फेक, फेक तो बरा फेक.
ए फुटल मोबाईल.
हिम्मत येतं मारून दाखव तुला.
गुंडा बघ गुंडा.
हा.
हिम्मत येतं इकडे मारू. तुझे मारू.
दे दे मोबाईल फेक ना तू.
तोंड बघ तोंड बघ
मोबाईल
तुझे देवा.
ए, बाबा आला बघ तुझ्या रंग.
बाबा तो कसा बोलतो काही नाही, मार काय लट्टाचा. दादा बॅट बॅट जे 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 बॅट जे जे बॅट जे
ना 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 घ्यायची.
झपाटा देईल.
ए, ए, चालते.
याची आवड
आटाई निघली ना.
आवड टाईट निघली.
मार ना, मार ना, मार मी आव मार मी आव मार मी आव मार मार मी आव मार मारायला मार मार मारायला मार आय, मार मार तू मार ना,
आवड टाईट. ए गप ए गप
आणि माता.
मार ना. तुम्ही मारायचं चापटा, तुला चापटा तुम्ही मारला तुम्ही. तुला तू तुकत नालायक,
तू कोणता राखू आता?
तू चुकत तुकत नालायक तुकत मार नाही आला तुकत काला मार मार झाला तुकत काला मार.
ए गुंडा बघ गुंडा.
तू काय असत असतो तुला तू
पिनू ती सगळी बघतील लोक. दलिद्र एक नंबरचा आहे.
शी दुखत
ब्लॉग बनवणार. अरे आमच्या घरात तर कोण नाही यो असला.
मार ना तू, मार ना तू, मार नाही आला. मारता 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 मारता.
मारू का?
आहे का दम आहे का आपल्या मारता मारता नाही फक्त तुकत मारून दाखव ना. दम आहे का, दम आहे का? आता बोल ना, दम आहे का बोल ना
तुझ्या दम आहे चापट देतोय.
तू ना. तू दे दे- देऊन दाखव
उद्या देतो कसं?
तू दे ना तू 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 जा मस्त मार, मी आवता मारता मारता. आता ये ना, आता ये ना, आता दम ना का उद्या काल आता ये ना,
दे चापट उद्या कसं.
आता ये ना उद्या काल आता दे.
उद्या देल बघ उद्यापर्यंत चापट.
<laughs> उद्या मी बघायला ना, आज दे ना,
उद्या पण चापट देल.
मग आज पण दे ना. असं आहे काय? आता देऊन दाखव ना.
तुझे देऊ पटका.
दे दे.
ए,
ए, थांब ना, असं कसं टाकणार त्याला गारे आणल्या ना बारीक बारीक या गारे आणल्या ना.
तुझ्यात लागली, आजच लागला. मारण्याला पाटण तुझे,
ट्रॅक्टर कोण आणले?
ना ना बारीक असणार.
पाटण तुझे.
ना हो, गाडी आणली नुसता ट्रॅक्टर आणले ना मोठा लाकडाचा.
ये यशा मेहरबानी करून तो ब्लॉग नको बनवू.
मग तो कोण आणले काय माहिती, किनार आणले कोण आणले बाहेर. तू मागतोस?
काय आला ना गाडी, नानाने गाडी आला ना तुला गाडी दिलो.
हा कसं काय यान बघतील बघ.
तू तू चुकत ना ना या
ए कॅमेरामध्ये बघतील ना, सांगतील लागत मग आमची यसला मारलास ना तुला गाडी देणार नाही.
याला गाडी ना
मग तू मारायला होतोस मामाला ना गाड्या मागतोस.
माझी गाडी आहे.
तुला ना याला गाडी तुझं ठेवायला सांगेन. छोट्याला आणले आणि याला आणले.
ती स्कूटी माहिती ती मोठीवाली
ए आता बघ.
स्कूटीपेक्षा मोठी गाडी आणली आहे ना, थार आणले थार.
माझी ती गाडी
तुला ना आणली, याला आणली, याला थार आणली थार.
ए
हो वार <laughs>
मला मला बी आणले बस. नाही, मला आणले.
त्याला मारून ना, मारता ना आम्ही आहोत. मार ना आतमेल पलता, मार ना पल, मार आणि पल, मार आणि पल. हा तुम्ही का मारला? ए, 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 बघ जाऊ का?
लाचावला मला दोन.
काय आता इकडे आल्यावर सांगायचं तर आणि एक बाहेर लरले, ये ये डॉननी लरवले.
पप्पाशी दादूसला दाखवायचं.
बाप्पाच्या दादू सुद्धा पप्पा येते ना न्यायला, तेव्हा याचं नाव सांग पप्पा ना.
ना मला.
अच्छा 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 अच्छा.
काय जेवतो आता मस्त आहे की. या जेवायला.
बाबा झाला बिला कधी आणू अंडा
जेवत जेवत इथं बस, मी इथं बस. तू जेवत इथं बस तू.
तुला पण पाहिजे.
तुला बसा चांगले नाही झोपायला ना.
मेंढक काय मग मेंढक मेंढक.
दलिद्राला तुला.
मेंढक बाई जेवून येतो आता. न्यू लपडा अनलॉक. आता ऑनलाईन मागवायचा लपडा आले इथं. या दोघे जणी गंडोतान जो आहे ना, कुठली आटली आटलीस्ट ना,
व्हॉट्सअप
वीस लिस्ट.
दोघे जणी पोरांना गंडोतान. वीस लिस्टला टाकतान.
काय पाहिजे ते मागव.
वीस लिस्ट म्हणजे इथं टाकतान.
तिथं ना एरिया आहे बघ, इथं इथं करायचा मग त्यांना जातात.
त्यांना वाटतं मागवण. काय मागवतो भाई?
कोकलन.
के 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 कोकलन
कोकलन कोकलन.
भारी गंडो जरा. मागो मागो, हे काय मागवतो मागो.
ए आपल्याला दुसरं काय मागवायचा?
आपला जुना मागवला आला ना अजून तो का होईल?
इथं इथं करा ऑटो रिक्षा.
ऑटो रिक्षा पाहिजे.
ऑटो रिक्षा मागव मागव.
मागो मागो.
कुठली पाहिजे? तिकडला पाहिजे का?
ती मागवली या मागवली. तू काय मागवतो भाई? बघू तुम्ही काय काय टाकलं आटलिस्टला. कोकलन.
ए ये.
ही बघ मी कोकलन.
ए कोकल.
मम्मा रिमोट कंट्रोल जेसीबी.
रिमोट
हा कर कंटिन्यू.
कंटिन्यू नाही, विश लिस्ट असतं आपला. यो काय यो असं असतं ना आपली ना आपल्या झाली
तुला बॅग बिग आला.
ही बघ रिमोट कंट्रोल मागवली बघ.
झाली ऑर्डर येईल आता. हा आले, येईल येईल आता.
ही रिमोट कंट्रोल काय?
काय काय तुला काय मागवायचं आहे? डंपर मग जेसीबी.
ही बघ, ही बघ रिमोट कंट्रोलची.
थांब, ती नको चांगली ना.
माझ्याकडे क्रेन आहे बघ.
सोयल आहे का क्रेन? दाखव क्रेन तुझी.
नाही, माझ्याकडे माझ्याकडे नाही.
तुझा
कचक्याने एकाच मागं जो हजार बाराशे रुपयाला फटका द्यायची.
ट्रेन.
हे त्यावेळी क्लीन आहे बघ.
येतो बघ आई बघ. अरे बाय आमच्या.
मला पण आहे.
आहे का उज्ज्वल? भारी घंटा पोरांना.
हेलिकॉप्टर आहे.
हा बघ हेलिकॉप्टर बी आमच्या घर. सांगतो बी जरा.
हे हेलिकॉप्टर आहे. मला रिमोट भेटली.
ए आता काय सर्च करेल बघू.
मग रिमोट पण भेटला मला.
ए सर्च काय करेल बघू.
आता आता बोलेल तू.
हेलिकॉप्टर बोल, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर बोल.
तू बोल ना, मला नाही बोलताय.
तू बोल ना. मम्मा, मला रिमोट कंट्रोल
हा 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 मागू मागू सगळं मागू.
मागो दाखव एकदा, मागून दाखव ना, मागून दाखव, मागून दाखव.
मागू मागू दाखव.
तुला हेल्मेट मागू का?
मागवला ऑर्डर.
बस झालं आता आवराचा, आता झोपायचा हो आपण.
रिमोट कंट्रोल जेसीबी
बाबू मामीला सर कवा येईल सर, कवा येईल सर ती?
अरे कवा येईल घरी गेलो कोणचं पार्सल दाराशी आता का मा
अरे म्हणून त्याला फ्लिपकार्टला मी लॉक ठेवले.
मी रिमोट कंट्रोल जेसीबी मागवले.
ना दाराशी कोणचं पार्सल. ए चल चल मम्मी आपला पार्सल आला चल.
काय? मी रिमोट कंट्रोल जेसीबी मागवले.
काही नाही, त्यांनी रास मागवला काटाला आता युट्यूब वापरतो.
मम्मा दादाला दाखव. पुष्पराज,
थांब थांब,
पुष्पराज पुष्पराज
ये पण मागव.
आवरा मागवलास बस झाला आपले पैसे कपतील.
काही नाही बाई काटाला.
ए ते पुष्पराज बघायला गेले.
काय बघ बाबू, काय बघत, काय बघत?
पुष्पराज पुष्पराज.
पुष्पराज.
मैं झुकेगा नहीं साला.
दोस्ती झाली, दोस्ती आली. अर्ध्या असे भांडणार, दोस्ती झाली.
मी हेलिकॉप्टर
ए चिनू त्याला काय खेळता आता मारतो ना तुला तो.
नाही, आम्ही बोलतो.
बोलता गे त्याच्या दुसरा त्याच्या कशाला खेळतो.
पिनू त्याच्या जवळची उठ. आपल्याशी भांडण केले ना त्यांनी.
ना ना केलं
नाही ना त्याच्याजवळ खेळायचा नाही अजिबात. का ना आता तुझ्याशी भांडण केले ना त्यांनी, त्याच्याजवळ खेळू नको अजिबात.
ना केलं
चल या सोप्या बस चल तू. त्याच्याजवळ नको, तो मस्ती करतो, डोलं बिलं असं करतो, बघू नको त्याच्याकडं.
मुद्दाम बघ.
नाही ना बस.
आ तुला दादूच पाहिजे का मी पाहिजे? आहो दादूच. मी जाऊ का तुला सोडून? मी सोडून जाऊ तुला? चल तुला सोडून येतो आता. दादूच तू सांग.
काही ना बाई, दोस्ती आली यांची भारत.
गोली झाली गोली.
मग अशी जेवलो बिवलो, त्यांची बेकार भांडणं आली, डबल दोघा एक जवळ गेली. तर चाललो आता शूट तुम्हाला बोललो मोदरला चाललो. आता मोदरला कोणते तुम्हाला माहिती आहे, पेट्रोल बघायला लागलं पहिला गाड्या. तर चाललो मोदरला, शूट आहे, जाम पेट्रोल आहे. <laughs> तर शूट चालला, शूटलाच कोणचा आहे हे कोण सॉरी जेला दाखवतो. तर चला जाऊया. गाईज मगाशी आल्यावर, मगाशी नाही बराच टाईम झाला इथं आलो रेश्मा यांच्या घरावर म्हणजे मोदरला. आणि शूट झालं ना, एक दोन तीन तीन शूट झालं, फोटोशूट झालं, रील शूट झालं आणि तिन्ही रील शूट झालं आणि तिघींचं फोटोशूट झालं. तर म्हणजे तीन मॉडेल होते एकांतर. तर झालं बाई, हातबीत दुखता ना बेकार ना, कारण की एक हाताने लाईट होती ती, एक हाताने गिंबल. ओ भाई व्हिडिओ थांबलेली क- कधी असून. हां हां तर मी काय करतो, आवडं बेकार हात आणि पाटान दुखताना, कारण की फुल असा वाकून असा फुल असा पाय हव्यान अख्खा मी हव्यान. तर झालं एकदाशी तीन मॉडेल होते, तिन्ही शूट झालं. फोटो व्हिडिओ काढ मस्त आले फोटो व्हिडिओ, फक्त आता एडिटिंग राहिले ती मी रातचे किंवा उद्या सकाळचे करेन. आता माझ्या परस म्हणजे कॅपॅसिटी नाही एडिट करायची, फोटो व्हिडिओ असेल ते पाठवतो ना. आणि बाकी भारी आल्या. मी ब्लॉग नाही काढला कारण की मला वाटलं दोन मॉडेल आहेत, नंतर तीन झाल्या, म्हटलं फोन तसा ठेवा लावतो चार्जिंग. तर झाला अख्खा. रेश्मा हा ताई, ताई जेवायला वार थोडासा. तर झाला तिकीटचा शूट. तर तयारी सोडताना म्हणजे काढताना दाखवलं असतो मला, चेंजिंग चालू त्यांची लुक दाखवलं असतं काय तिघींचा लुक होता. तर झाला कंटाळले भाई जाम, आणि हात दोन्ही दुखतात. एक हाताने असं गिंबल धरला असा, एक हाताने ते लाईट भाई दिली नको. तर दोन्ही हाताने दोन गोष्टी धरल्या आणि तो शूट केला. तीन कंटाळा आले. किती वाजता आलतो माहिती मी? चार वाजता आलतो, सात साडेसात व्हायला आलो आता. तर साडेचार वाजता शूट चालू केलं होतं आम्ही, साडेचार पावणे पाच, दोन तीन तासांनी झाला आणि मस्त झाला. फक्त ते एडिटिंगवर राहिला अख्खा विषय. जशी एडिटिंग चांगली होईल तसं फो म्हणजे अशी व्हिडिओ चांगली होईल. तू बघायला मग जाम कंटाळले. मी तर घरी जाईन मस्त की फोन फुल. आता बघ चार्जिंग लावून करता बघा, हे दिसतं चार्जिंगला, कारण की एक टक्के चार्जिंग आहे. मग अशी सात सात टक्के होती तेव्हा लावला चार्जिंगला, आता आता एक टक्के आहे, आता डबल लावले. मग तो झाला. कंटाळले भाई शपथ, रास बेकार कंटाळले. तर ताई जेवायला वाटतं मस्त जेवतो, त्यांचा फोटो त्यांना पाठवतो. बघू पुढची प्रोसेस पुढं. बाकी मला जाम कंटाळा आले, बस दुसरा काहीच ना, डोकावून दुखायला लागला. हा ताई हा आलो, जेवून घेतो पहिला. आता कोणचे कोणचे या केले मग शूट यांच्या गेली. कसा झाला शूट?
चांगला झाला.
फोटो विटो कशा आहेत?
चांगले काढले, तू चांगला फोटो काढतो.
हां, आणि यांच्या एक पोरीचे केलं.
Thank you.
बाई तुझं नाव काय?
युवांतिका.
काय पूर्ण नाव सांग
युवांतिका दीपक पाटील.
जोरात.
युवांतिका दीपक पाटील.
युवांतिका कोणत्या स्टँडर्डमध्ये तू?
दीपक पाटील. Senior.
A B C D बोलून टाकू.
स्कूलचं नाव सांग, स्कूलचा.
हा, श्री बालाजी इंटरनॅशनल.
स्कूलचं नाव?
स्कूल.
चल, माहिती आहे का माझ्यावर आता आमच्याकडे डॉग आहे, डॉग कोणता आहे माहिती आहे का? हस्की, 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 हा हस्की, हस्की.
हा. हसत.
आणि कॅट आहे पर्शियन.
मला कॅट आवडतं जास्त.
कॅट आहे आमच्याकडं. थांब, तुला फोटो दाखवतो. दाखवलेला कॅट. या ताई एक मेकअप केले,
ब्लॉकर.
यांचे एक मेकअप केले आणि एक त्यांचे केले. तर या तिघींची मेकअप आणि शूट झाले. या या ताईने आणि रेशमाईने हा हिचे एक केले.
मेकअप आर्टिस्ट.
या या चौघींचे म्हणजे शूट आणि मेकअप झाले. हा चौघी ना मग. तर आपल्या इन्स्टाच्या याच्यावर पण येईल, म्हणजे रील्स बिल्स पोस्ट यूट्यूब बघू, ब्लॉगमध्ये असेल तर टाकतो. तर येतं का तू माझ्याबरोबर? कॅट कॅट बघेल ना आमची. चल मग चाललो हा काहीला घेऊन मी.
हा, जा जा.
चल बाय बाय कर मम्मीला, मम्मीला बाय बाय कर.
हा.
तर काहीच चाललो आता घरी. हा करतो. तर फोटो विटो पाठवतो, निघतो मी पण. काल आलो शूटशी घरी. कोण आहे रंगा बुंगा?
दिसत दिसत.
दाखरू दाखव तुला, दाखरू कोण आहे रंगा बुंगा? तर काहीच याच्या आंघोळ जस्ट. आणि हा काल <laughs> राज बेकार लागले चुंबेश्वरी शॉट दिले. तर काहीच काल काल आलो शूटशी घरी आणि आणि मग काय ना जेवलो बिवलो, जेवलो रेशमा तिथे जेवलो, मस्त मटण होता. आलो थोडी दोनच व्हिडिओ एडिट केला, अजून तीन आहेत तर त्या बी करतात असती असती. तर जर ब्लॉग एंड नव्हता केला तर करूया कालच्या ब्लॉगला आज एंड. कसा वाटला कालचा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय. ए शुभरात्री बुबरात्री, गुड मॉर्निंग. काम पे लगो भाई, थांब ना लिले, बाय बाय.
थांबा.